नांदेडमध्ये मराठा समाज आक्रमक झाला असून सगळे सोयरे मसुद्याची कायद्यात अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. कोणत्याच राजकीय पक्षाचं काम कोणीही करणार नाही असं म्हणत नायगाव तालुक्यातील पळसगाव इथे मराठा बांधवांची एकजूट दिसून आली आहे. आरक्षण मिळेपर्यंत राजकीय पुढाऱ्याला गावात बंदी असणार आहे. जरांगे पाटील म्हणतील तो आदेश आम्हाला मान्य असं सांगण्यात आलंय. कोणत्याही राजकीय नेत्यांनी गावात प्रचारासाठी येऊ नये असंही सांगण्यात आलं आहे.
म्हणजे राहणार पळसगाव, पोस्ट देगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. मला काय म्हणायचं साहेब, या फडणवीस साहेबांना काहीही करता याल आणि आम्हाला आरक्षण का देता येणार हवे? आम्ही जी आजची बैठक घेतल्या ते आम्हाला ओबीसीमधून आरक्षण दिलंच पाहिजे आणि आरक्षण दिलं तरच आम्ही कोणी नेत्याला गावात येऊ देणार नाही, तर गावात अजिबात येऊ देणार नाही. हां, सख्या सोयऱ्यामधून आरक्षण दिलं पाहिजे आणि पुन्हा ओबीसीमधून दिलं पाहिजे. आज हे जे सभा घेतली आम्ही पळसगाव आणि टाकळगावमध्ये, ते शपथविधी घेतलेली आहे की आम्ही शिवाजी शप शिवाजी महाराज शपथ घातलेली की आम्ही कोण्याही नेत्याला गावात येऊ देणार नाही. आम्हाला जोपर्यंत आवश्यक आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत गावात कोण्या नेत्याला येऊ देणार नाही. जरांगे पाटील जे म्हणतील ते आम्ही करायला तयार आहोत.
ठिकाणी पळसगाव आणि टाकळगाववासीय दोन्ही गावच्या मंडळींनी मी बसून या ठिकाणी चर्चा करून मीटिंग घेऊन या ठिकाणी शपथविधी घेतलेली आहे की पुन्हा एकदा दोन्ही गावामध्ये सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना बंदी घातलेली आहे. जोपर्यंत सगळे सोरेचा अध्यादेश या ठिकाणी कंप्लीट करून आम्हाला कायद्यात रूपांतर करणार नाहीत आणि पक्क शाश्वत आम्हाला मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही जे आदेश जरांगे पाटील देतील त्या पद्धतीनं आमचे दोन्ही गावं चालणार आहेत.
आम्ही आज ह्या लोकसभेसाठी निवडणूक लागणार आहे, यासाठी ज्या सकल मराठा समाजाने जे निर्णय आत्तापर्यंतचा घेतलेला आहे त्यामध्ये सरकारने पा असं काही आमच्या मराठा समाजासाठी समाजासाठी काही पॉझिटिव्ह निर्णय दिलेले नाहीत. जे बी आरक्षण दिलं ते आरक्षण टिकण्यासारखं दिलेलं नाही. त्यासाठी आम्ही सकल मराठा समाजाने असा आम्ही अजेंडा तयार केलेला आहे की आमच्या गावामध्ये कोण्याही पुढाऱ्याला गावबंदी राहणार आहे, कोणी येणार नाही. कोणी कोण्याही पुढाऱ्यासाठी ही गाव पळसगाव टाकळगाव गट ग्रामपंचायत आहे आणि ह्या ग्रामपंचायतमार्फत आमच्या गावाल्यामार्फत आम्ही एकाही लीडराला गावामध्ये येऊ देणार नाही.
किधर किधर बोलायचं?
हे कसं चाललंय बघा आता, जरांगे पाटलाचं पुरं जग, पुरं महाराष्ट्र, पुरं भारत जग तळमळ करायला आरक्षणासाठी. ह्यानं पक्ष फोडणं अजून चालूच आहे याचं. ते आरक्षण का देणार आहेत? का आरक्षण झालं पुरं क डिक्लेअर झालं आहे आणि ते हैदराबादचं ठिकाणी आणून ते बी देणं आलेत का नाही जायत बाजूला ठेवून दुसरं दहा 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 टक्के आरक्षण मोहरी केली. ते कायसाठी? फसवणूकच काय नाही आहे सरकारची.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये जरांगे पाटील यांच्या समर्थनामध्ये ओबीसी आरक्षण मराठा समाजाला मिळावं यासाठी सभा, त्यानंतर शपथविधी अ, रोज घेण्यात येत आहेत आणि त्याद्वारे फक्त आम्हाला सरकारला ही मागणी करायचं आहे की ओबीसीमधून आरक्षण मराठा समाजाला पाहिजे आणि सगळे सोयरे हा अध्यादेश जोपर्यंत पारित होत नाही तोपर्यंत गावामध्ये लोकसभा आणि विधानसभाचे कुठल्याही इलेक्शनाच्या प्रसारामध्ये किंवा प्रचारामध्ये कुठल्याही नेत्याला आम्ही गावात येऊ देणार नाही.
Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.